नमस्कार, जय श्रीराम. ही सुरुवात आम्ही अशासाठी करत आहोत कारण भाजपमुक्त राम करण्याची घोषणा उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. वास्तविक पाहता भाजपने यापूर्वी काँग्रेसमुक्त देश करण्याची घोषणा केली, पण उद्धव ठाकरे यांनी भाजपमुक्त राम करण्याची घोषणा केली. वास्तविक पाहता मंदिरे सर्व धर्मियांसाठी खुली पाहिजेत, याचाच अर्थ यापूर्वी अस्पृश्यांना मंदिर प्रवेश बंद होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मोठा लढा दिला, यातूनच धर्मांतर झाले. मात्र राम हा भाजपचा आहे, राम म्हणजेच भाजप असे जे काही वातावरण निर्मिती केले, या संबंधी आपले सडेतोड मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका मुलाखतीत मांडले आहे.
त्या काळाराम मंदिराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. या काळाराम मंदिरासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघर्ष केला होता. कारण हा राम माझासुद्धा आहे, हा राम कोणाची मक्तेदारी नाही. आज जी भाजपाची मक्तेदारी होते आहे, म्हणूनच मी नारा दिला होता की भाजप मुक्त राम, भाजपमुक्त राम मला पाहिजे. आणि तसाच त्यावेळेला हे जे सगळे मुद्दामून त्यांना मी शब्द वापरतो, बुरसटलेले गोमूत्रधारी, त्या विचाराची जी लोकं तेव्हा होती त्यांच्या विरुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लढा दिला होता की हा राम माझा आहे, माझासुद्धा आहे आणि राम राम मंदिरात जाण्याचा अधिकार माझासुद्धा आहे. तेव्हा त्यांना जे अडवत होते तेच आता माझ्यावरती टीका करतात.